प्रभाग 10चे नवनिर्वाचित नगरसेवक विश्वास नागरे यांचा विविध ठिकाणी सत्कार. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सातत्यानं विविध सामाजिक उपक्रम राबवत असलेले भाजपचे प्रभाग क्रमांक 10मधील नवनिर्वाचित नगरसेवक म्हणून विश्वास अप्पा नागरे यांची निवड झाल्यामुळे सातपूर भागात तसेच प्रभागात नागरे यांचा विविध ठिकाणी भव्य सत्कार समारंभ साजरा होत आहे. अनेक वर्षांपासून नागरे परिवार हे नागरिकांच्या कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मदतीला धावून जात असल्यामुळे नागरिकांनी त्यांना भरभरून आशीर्वाद दिल्याचे प्रतिपादन नवनिर्वाचित नगरसेवक विश्वास अप्पा नागरे यांनी व्यक्त केले. निर्वाचित नगरसेवक विश्वास अप्पा नागरे यांच्या वतीनं कोरोना काळात अँटीजेन रॅपिड टेस्ट शिबिरे, लसीकरण मोहीम, घरपोच किराणा वितरण यासारखे विविध महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात येतात. विशेष म्हणजे नगरसेवक पदावर विराजमान झाल्यामुळे नागरे परिवाराच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील ठेवण्यात आलेला होता. विशेष म्हणजे विश्वास अप्पा नागरे यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती देखील पद भोगलेलं आहे. यावेळी अनेक नागरिकांच्या हिताचे निर्णय नागरे यांच्या रूपाने घेण्यात आलेले आहेत. त्यावेळी किलबिल परिवाराने देखील विश्वास अप्पा नागरे नगरसेवक झाल्याबद्दल किलबिल परिवाराने तसेच नागरिकांनी आणि परिवाराने आनंद व्यक्त केला.
आपले आप्पा नगरसेवक झाल्यामुळे आपल्या किलबिल परिवाराकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा.
प्रमाणे आपल्याकडे संक्रांतीनिमित्त आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतो, पण त्याच्यामध्ये एक आनंदाची गोष्ट म्हणजे आमचे विश्वास आप्पा नागरे या वर्षी 2026मध्ये नगरसेवक झाले, त्याच्यामुळं जास्त आनंद झाला आहे. त्यांच्या निमित्ताने त्यांच्या पत्नी, धर्मपत्नी शोभाताई विश्वास नागरे यांनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे महिलांसाठी, तर तो खूप आनंदाचा आहे आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याच्यासाठी आम्ही या सगळ्या मैत्रिणी एकत्र झालेलो आहे आणि खूप आनंद वाटतो. त्याच्यामुळं आम्ही म्हणजे जॉबला जाणाऱ्या महिला एकत्र आलेलो आहे आणि इतका सुंदर अतिशय चांगला कार्यक्रम शोभाताई नागरे यांनी ठेवलेला आहे आमच्या महिलांसाठी.
मी सौ सीमा किरण नागरे, विश्वास आप्पा माझे मोठे भाई आहेत आणि हा कार्यक्रम स्पेशली होतच असतो हळदी कुंकवाचा, पण ह्या वर्षी आमचे आप्पा नगरसेवकही झाले आणि मेन
आपले नवनिर्वाचित नगरसेवक माननीय श्री विश्वास चिंतामण नागरे यांच्या आम्ही दोघी मोठ्या सुना आहे. आज आमच्या इथे मकर संक्रांत निमित्त
हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला आहे, तरी सर्वांचं आभार मानते.
व्यक्त करतो आणि सर्वांनी खूप मोलाचे सहकार्य केले या सर्व इलेक्शनमध्ये किंवा प्रचारामध्ये सर्वांनी खूप सहकार्य केले आम्हाला. आमचे भाऊबंद झाले किंवा जवळचे नातेवाईक झाले आणि सर्व मित्रमैत्रिणी यांनी खूप सर्वांनी मोलाचं सहकार्य आम्हाला सर्वांना केलं. त्यांचे ऋण आम्ही आयुष्यात कधी फेडू शकत नाही. असंच आमच्यासोबत कायम राहा आणि अशाच पुढच्या वाटचालीस आम्हाला शुभेच्छा द्या, एवढीच विनंती.
नगरसेविकेमध्ये आपण निवडून आलेला आहात, काय सांगाल त्याविषयी?
नागरिकांनी आत्ताच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जो मी घरोघरी फिरत असताना जो एकदम उत्साहाने प्रतिसाद दिला आणि जो एकदम आनंद उत्सवात निवडणूक झाली, त्यामुळे त्या सर्व नागरिकांचे येणाऱ्या 5 वर्षामध्ये सदैव नगरसेवक पद बाजूला ठेवून जनसेवक म्हणून मी 5 वर्ष जनतेची सेवा करण्याची माझ्या मनाची इच्छा आहे आणि ती मी करणार आहे.
आपण नागरिकांनी आपल्याला जरी
ज्या अपेक्षा असतील त्या आपल्या हाताने पूर्ण करणार, हीच माझी म्हणजे इच्छा आहे.
गेल्या
मी गेल्या 25 वर्षापासून सामाजिक कार्य असेल, सहकार क्षेत्र असेल, बाजार समिती असेल, विविध कार्यकारी सोसायटी असेल, नाशिक सहकारी साखर कारखाना असेल, सगळ्या ठिकाणी मी काम केलेलं आहे. याचा अनुभव माझा दांडगा आहे आणि त्या अनुभवातून नाशिक महानगरपालिकेतून आता निवडणूक जी जिंकलेलो आहे त्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी प्रभागासाठी आणणं आणि सर्व समाजांना बरोबर घेऊन ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या अडचणी असतील त्या पूर्ण करणे, आपल्या प्रभागाचे एक तर सर्वात मागासलेला प्रभाग आहे असं समजलं तरी चालेल. तुम्हाला सगळ्या पत्रकारांना माहिती आहे, सर्वात <clears throat> कामात उणीव राहिलेला हा 10 नंबर प्रभाग आहे. नाशिक महानगरपालिकेला पिंपळगाव बावला ह्या गावाने 45 एकर 65 एकर जागा ही नाशिक महानगरपालिकेला कुठलंही एक रुपयाचं मोबदला न घेता दिलेली आहे. तर त्या गावानी जलनगरी तिथं झालेली आहे. त्या गावासाठी काहीतरी नाशिक महानगरपालिकेनं आता जे येणारे महापौर असतील, येणारे स्टँडिंग चेअरमन असतील, यांना मी त्या माध्यमातून सांगणार आहे की ह्या गावानी ही एवढी जागा तुम्हाला दिलेली आहे, या गावासाठी, या प्रभागासाठी, पिंपळगाव बावला शिवारासाठी जास्तीत जास्त निधी देऊन त्या राहिलेला जो सर्व काम आहे ते पूर्ण करण्याची आम्हाला निधी उपलब्ध करून द्या.
नागरिक
ज्या सर्व मित्रपरिवार असतील, नातेवाईक असतील किंवा प्रभागातील सर्व नागरिक असतील, या सगळ्यांनी मला भरपूर या सगळ्यांचं मी आभारी आहे. निवडून यांनी दिल्यामुळे त्यांचं सगळ्यांचं मी मनपूर्वक आभारी आहेत. पण आभार असे बोलून व्यक्त नसतं करायचे, आभार हे कामातून व्यक्त व्हायचं आणि त्या आभाराची परतफेड करायचीच, तरच ते आभार म्हणजे बोलण्यात मजा आहे, असं माझं ध्येय आहे.
नागरिकांनी, मित्रपरिवारांनी मला निवडून दिलं, या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि इथून पुढं जी माझ्यावरती जबाबदारी येईल किंवा जे नागरिकांनी मला कामं सांगतील ते सगळे मी पूर्ण करण्याचा पूर्णपणे 100% प्रयत्न करेल. नागरिकांना प्रभाग क्रमांक 10 मधील धन्यवाद करतो की यांनी मला निवडून दिलं, याच्याबद्दल मी त्यांचे शतस्व आभारी आहेत. आणि तसंच मी नागरिकांना सगळं आवाहन करतो हात जोडून का मी तुमच्या आपल्या प्रभागातील सगळ्यांच्या घरातला माणूस म्हणून कुठलीही समस्या असो, सर्वप्रथम मला फोन करा. त्या सर्व समस्यांना मी तुमच्यासाठी उभा राहील आणि ती समस्या तुमची सोडवेल.